अब ऐसा है वो वर्ल्ड कप जीत के आए और उनको भी तो बहुत पैसा मिला है देखो ऑस्ट्रेलिया में वर्ल्ड कप जीत के जाते तो बैग उठाकर घर में जाते पर हमारे यहाँ की हिंदुस्तान की स्पोर्ट्स स्पिरिट बहुत अच्छी है खेल के प्रति एक अच्छा लोगों में उत्साह है कल आपने मुंबई में परसों के दिन देखा कि करीबन आठ दस लाख लोग मुंबई पर रास्ते पर स्वागत के लिए उतरे थे उनके भावनाओं का कदर करते हुए सीएम ने घोषित की होगी पर अब उनका ऐसा है चुनाव के पहले ये सब कुछ करके तिजोरी खाली तो कर दो पर खाली करने की हमको उस बारे में बात नहीं करनी चाहिए जो देना था उन्होंने दिया है हम वही 11 करोड़ के जगह वो महाराष्ट्रीय महाराष्ट्रीय खिलाड़ी जो चार बचे चार थे उनको तो एक करोड़ उन्होंने घोषणा की थी बाकी लोगों को देने की जरूरत नहीं थी बहुत पैसा मिला है क्रिकेटरों को वो देश के लिए खेलते है, पैसे के लिए लिए खेलते खेलते पैसे नहीं है तो पैसा क्यों दे रहे जो देश के लिए खेलता है करके बोलते है, तो पैसों के लिए नहीं खेलते है खुद का नाम बड़ा करने के लिए ये काम किया है ऐसा मैं मानता हूँ देखो आपण बघा महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्या मागच्या चार महिन्यामध्ये एक हजार अडुसठ आत्महत्या झाली हे ऑफिशियल आहे आरटीआय मध्ये आम्हाला मिळालेलं आहे कोणी याव भाजपचा नेता आणि कोणत्या महायुतीचा नेता त्याच्या पुढे मी दाखवतो आरटीआय मध्ये मिळालेली माहिती जर चार महिन्यामध्ये एक हजार अडुसष्ट शेतकरी आत्महत्या करत असतील आणि त्यांना मदत मिळत नसेल आणि आकडे फुगवून सांगून खोटं नेरेटिव्ह सेट करत असतील खोटं बोला रटून बोला हे यांचा पर्दाफाश जनता करेल प्रश्न हा आहे की त्या अकरा कोटीची देण्याची आता गरज होती का कारण खेळाडू हे हो देशासाठी खेळतात एकशे वीस कोटी रुपये तसे त्यांना बीसीसीआय दिले आहे एवढी मोठी रक्कम इनामाच्या रूपात दिल्यावर आपली तिजोरीतून पैसे देण्याची काय गरज होती पण आता स्वतःची पाठ थोटून घ्यायची तिजोरी संपली तरी चालेल गरीब मेला तरी चालेल पण माझ्या पाठीवर छाप पडली पाहिजे थाप पडली पाहिजेत असं काही राज्यकर्त्यांचा उद्देश असतो त्याचा तो एक भाग आहे असं मी मानतो नाही नाही खेळाडूंना मदत केली पाहिजे खेळाडूंना प्रोत्साहन दिलं पाहिजे पण आपण आपले काय म्हणतात त्याला आपली क्षमता असेल किंवा त्याला अंथरून पाहून बघून पाय पसरले पाहिजे तर अंथरून थोड छोटा आहे आणि पाय लांब करतायत तर अर्धे पाय उड्यावर पडतील त्यावेळेस ते दिसेल महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टीव्ही सोबतच शेअर करा アニハーでライト